तिकडे जाय.
वच धुलंय ना आता.
शुभ दुपार सर्वांना. सगळे बरे आहेत ना?
गुलटी गाडीचं काय होतं? अशी जाणू.
किती वाजले?
अशीच आहे ना, अशीच आहे ना चड्डी, अशीच आहे ना चड्डी. ए खुदेल गपची बस. अशीच आहे ना चड्डी, अशीच आहे का?
नीट कर त्याला, दे का करून नीट.
आणि इकडं
तिकडं तिक
बरोबर आहे बघ. अगं, बरोबर आहे का एवढी? अरे मम्मी, तिने कसं सांगितलं? बरोबर आहे ना ग?
भाऊ घाल ना.
अशीच आहे का?
आणि तू जाय तिकडं घरात जाऊन बस. हां,
नाही, तिला काय सांगितलं रामाला?
इथे डोकं पिकवायला नको झालं.
मी खडे यायची ते आहे ना ग मामा.
हाय दादा, झालं का जेवण दुपारचं? काय नाही, बसले तर गहू निसते, निसून ठेवते ना गहू. उन्हाचं बसायचं तर.
झालं.
जेवण झालं का दुपारचं? तुमचं झालं? हो झालं. काय नाही अजून, आता बसले म्हणलं उन्हाचे दर्शक गहू नेसून ठेवा. खूप ऊन आहे आमच्याकडं. गाव लोहार, म्हणजे संगमनेर तालुक्यात, संगमनेर तालुक्यामध्ये लोहार गाव आहे. कोठे आले?
हा मग.
कोठे नाही, घरी. कशाचे कोठे? कोठे आले बोला. हम्म, काय दादा, गणेश दादा, मग आता काय गहू निसते, तुमचं काय काम चालू आहे? गाव लोहार आहे, लोहार. संगमनेर तालुक्यामध्ये लोहार गाव आहे.
कसे आहात? एकदम मस्त. आता काय उन्हाळा चालू आहे मस्तपैकी, आता दुपारचा आरामच. पहिला दाखल बोला ना. हो दादा बोला. सम्राज दादा, गरमी आहे हो, बहुत गरमी आहे आणि खूप ऊन. आता आज हे आलेलं आहे, आभाळ आलेलं आहे ना. गणेश दादा काय चालू आहे? कुठले दादा आपण? आणि खूप असं ऊन पडलेलं आहे का बस. बाकी सगळ्यांचं काय चालू आहे? भोर <laughs> भोर उन्हाळा आहे भोर. मालक काय काम करायला? मालक म्हणजे गाया बी आहे आमच्यावाल्या, शेळे आहे आणि मालक आहे ना सेंटरिंग काम करतात. तुम्ही का कुठे राहता? आम्ही संगमनेर तालुक्यात लोहार कसर गावी. कोण आहात तुम्ही? आम्ही तेलंग. उन्हाळा खूप आहे. हो ना, उन्हाळा लय खूप आहे ना. मी लोणीचा. अहो लोणीचा मग तिथं जवळ आहे ना आमचं लोहर गाव. लोणीला कुठे राहते? इके बाबाची लोणीच ना. मग त्याच्या इकडंच लोहार कसर गाव आहे ना. होय हो हो. मग तेच लोहाराचे आम्ही.
आपल्या जिल्ह्यातले आहे ना?
हम्म.
आपण त्यांचं गाव आहे. तो गाव आपल्या तिथलं आहे ना? पाथर्डी आपली. अकोले आपले.
बाकीचं काय कामं चालू आहे? लोणीला कुठे शिक राहते तुम्ही?
मला आपण कपडे घ्यायला जाणार तेव्हा त्यांच्या इथे जायचं का आपण?
विनोद, विनोद दादा हाय.
P O P centre college college पाशी राहते का? पी ओ पी कॉलेजपाशी? हां, तिथं कन्यापाशी माही एक आत्याची मुलगी राहते ना, आता नवीन घर घेतलंय. काय काम करता? गहू निसते गहू. लक्ष पण देत नाही बोलायकडे. अहो बोलते ना, बोलते ना. कुलकर्णी ताई म्हणून बोलते ना. काय काम करतात म्हणून? आम्ही शेती करतो, शेती. वरपे तुमच्यावाले अकाउंट आहे का? म्हणजे असं जेवण केलं का? हो केलंय दादा जेवण. आज सोमवार आहे ना, त्यामुळे सोमवारचा उपवास राहत असतो. आताच फराळाचं केलं. काय म्हणताय? काय नाही, आता बसलो उन्हाचं मस्त. थोडेसे गहू निवडून ठेवा म्हणलं कोरडाय करायला. कोरडा करायचे दोन चार दिवसांनी. कॉटन बोलताय. कॉटन कुठून? संगमनेर तालुक्यातील लोहार गावे.
त्यांची भाषा ती कोठून.
आमचा पण आहे उपवास. हो ना, आज सोमवार आहे ना, त्यामुळे उपवास राहतो. तुम्ही का करताय? आम्ही गहू निसते गहू. बाकी काय चाललं मग? काय नाही, आता गहू निसायचं, ऊन पडलंय भरपूर आणि उन्हाचं बसले गहू निसायला. कुरडाई करायचे, त्यामुळे थोडेसे गहू निवडावं म्हणलं. रेंज नाही का? रेंज भरपूर आहे ना, रेंज चालत नाही का?
एखाद्या वेळेस येते जाते रेंज. रेंजचं काय येते जाते, रेंजचा प्रॉब्लेमच आहे. कशामुळे रेंज येते काय माहिती, येते जाते. टुडे वेर. हो, तब्येत बरी आहे दादा. मी दादा आहे का काय? यम वरपे कुठले दादा आपण? दादा आहे का दीदी काय माहिती. शॉर्टकट नाव आहे त्याच्यामुळे ओळखू नाही येत ना. आमच्या इकडे एखाद्या वेळेस जाते येतेच रेंज बरं का. तुमची मुलं, आमचे मुलं काही लहान आहे मुलगी आहे. एक मुलगा गेला हिंडायला आणि एक मुलगी आईकडे राहते.
नाही नाही.
कुठे राहता योगेश पूर्वाकर? अहो, आम्ही संगमनेर तालुक्यात लोहार कसर गाव आहे.
लोहार कसर.
ही लहान मुलगी तीन नम म्हणजे तिसरीला आता चौथीला जाईन ती आता.
तीन नंबरची का मी?
अगं, दोन नंबरची का? रेंजमध्ये. डीजेवर कसर, हो कसर, लोहार कसर गाव आहे ना. माळी, प्राजक्ता माळी. हो, लोहार कसर गाव आहे. हे काय डी जे यांनी काय काय कमेंट केली ते कळेनाच तुम्हाला.
अयो.
मी तेलंग दिघे योगेश, कोणते दिघे म्हणता तुम्ही? आमच्या गावात आहे दिघे. जवान व्यूह. जीवन व्यूह म्हणजे काय हो दादा? आमच्या गावात दिघे आहे, पण कोणते दिघे मग?
दिघे नाही ग, डिघे. मला
कसाऱ्यात नाही, लोहारीत राहतो ना. तेलंग आहे आम्ही, तेलंग. आम्ही कसाऱ्याला नाही, लोहारीमध्ये राहतो.
नमस्कार.
लाईक फर्स्ट. हाय किरण दादा, आले का? जय शिवराय. किरण दादा, काय काम चालू आहे तुमचं आज? रेंज प्रॉब्लेम आज काय झालं काय ना आमच्या रेंजला? आज रेंजला काय हो राहिलं काय माहिती.
गुलाब.
हो बाबा, आज आमच्या ताईसाहेब चक्क लाईव्ह. अहो दादा, घेत असते लाईव्ह, पण मग ते आता कसं कामधंदे असतात ना तुम्हाला. म्हणजे दोन तीन दिवसापासून नाही घेतली, पण घेत असते मी. तुमचा चॅनल मॉनिटाईज झाला का किरण दादा?
तुम्हाला का आम्हाला?
मॉनिटाईज झाला का चॅनल तुमचा?
बावीस मिनिटं धरायचं का पप्पा त्याला?
पप्पाची पॅन्ट बघ बाई.
कोणती? हा.
बघ ना कपाटात असेल ना का.
ती बाहेरची आहे का पाय बरं.
त्या बाहेरच्या पॅन्टीला हे कर.
शिवून आणू का ती पप्पा माझ्या हाताकडून?
नाही झाला का? वॉच टाईम कमी कमी होतोय तुमच्या, आम्हाला कमी होतो टाईम, वॉच टाईम. कशामुळं काय माहिती. रेंज नाही तर रेंजला काय आली का रेंज? माझा वॉच टाईम कमी होतोय, काय माहिती का बरं. तुमचं गाव कोणतं आहे? नांदगाव, तालुका नाशिक, जिल्हा जळगाव खुर्द. तुम्ही कुठले आहे? आम्ही संगमनेर तालुक्यामध्ये लोहार कसर गाव आहे, तिथले आहे आम्ही. पवन दादा हो वर्षानंतर होतो. त्याला काही होतं का दादा? किरण दादा, काही होतं का त्याला?
तुझी खट्ट तुझी मस्त.
खूपच कमी कमी होत चाललाय.
तुझी खट्ट तुझी मकडी शिवडी.
काही भेटू पण नका. जय शिवराय. Okay okay. हे वातावरण बिघडलेलं आहे ना, त्यामुळं.
काय मामा? बाटली दे का बरोबर भरून. बाटली भरायची दे का भरून.
किती वाजले? हा.
ते गेले वरती, वरती गेले. जागरण आहे आज नाशिकला. नाशिकला जागरणाला जायचंय ना.
आम्हाला
आत्ता बाबा पण ते जाणार दोघं जण.
मोटरसायकल का ग?
हम्म, साडेगाडी आ माचल त्याच आ मच्छू नानाचं. आ हा तीन चार चार वाजता निघणार आहे वाटतं.
किती वाजले आता?
जेवण केलं का मामा? काय खाल्लं? हा का? हम्म. ही पुरी कच्चे गहू कायला खाती, पोटात आग पडून.
राहू दे.
तीन नाही वाजले अजून. दोन अडीच वाजले असतील. सावलीत बसतील ना आता ते. सावलीत बसतील ना गाय आता.
हां. बाकीच्यांचं काय चालू आहे?
कोल्हापूर.
गप्प बस.